आमच्या थंबनेलमुळे तुमच्या मनात उत्सुकता निर्माण झाली आहे ना? लव्ह सेक्स और धोका की लव्ह सेक्स और लिव्ह इन, नेमकं म्हणायचं तरी काय? आतापर्यंत आपण आमच्या चॅनलवर hard and fast political stories बघत आलेला आहात. आज जरा वास्तविक, कायदेशीर आणि राजकीय रंग असलेल्या या वेगळ्या विषयावर बोलूया. राजकीय रंग मी यासाठी म्हणते कारण या विषयावर भाष्य केलं आहे केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांनी. नमस्कार, मी प्राची आणि माझ्यासोबत आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. Nitin Gadkari यांनी एका यूट्यूब चॅनलवर मुलाखत दिली आणि त्यात त्यांनी भाष्य केलंय की Live In Relationship अजिबात योग्य नाहीये. युरोपियन देशांमध्ये मुलं मुली लग्न करत नाहीत, याचा थेट परिणाम लग्न आणि समाज व्यवस्थेवर होतो. त्यांच्या मुलांचं भविष्य कसं असेल याचा ते अजिबात विचार करत नाहीत, जे गडकरींना पटत नाहीये. आम्ही आमच्या आनंदासाठी मुलांना जन्म दिला, पुढे ते त्यांचं बघतील, तर तसंच चालणार नाही. Live In Relationship योग्य नाही, त्याने समाज नष्ट होईल. हा समाज का टिकलेला आहे? कारण स्त्री आणि पुरुष यांचं प्रमाण योग्य आहे. स्त्रियांचं प्रमाण वाढलं तर पुरुषांना दोन लग्न करावी लागतील, तर ते चालेल का? गडकरींच्या या वक्तव्यावर अनेक तर्कवितर्क आणि चर्चा होऊ शकतात, पण भारतीय कायदा नेमकं काय सांगतो तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सध्याची तरुण पिढी live in relationship, situationship, bread crumbing, ghosting या पाश्चिमात्य संकल्पनांचा आधार घेते आणि त्यांचा अवलंब करताना दिसते आहे. जनरेशन झी, ज्याला आपण जेनझी म्हणतो, ते स्वच्छंदी जगण्यात विश्वास करतात, पण मिळालेल्या स्वातंत्र्याचा स्वैराचार होऊ नये यासाठी समाजात कायदा आणि सुव्यवस्था अस्तित्वात आहे. आपल्या देशात लिव्ह इन रिलेशनशिपला मान्यता आहे, पण नेमके निकष काय आहेत ते समजून घेऊया. सुप्रीम कोर्टानुसार दोन प्रौढ स्त्री आणि पुरुष लग्न न करता सुद्धा स्वतःच्या इच्छेने कौटुंबिक वैवाहिक जीवन जगू शकतात. विधिमंडळ लिव्ह इन रिलेशनशिपला वैध मानतं असं सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे. भारतीय संसदेने किंवा कोणत्याही राज्य विधिमंडळाने Live In Relationship बाबत कोणताही ठोस कोडिफिकेशन कायदा बनवलेला नाहीये, पण घरगुती हिंसाचार कायद्याअंतर्गत भारतीय कायदा लिव्ह इन मध्ये एकत्र राहणाऱ्या लोकांना संरक्षण देतं. त्या संदर्भामध्ये कोर्टाने काही नियम आणि अटी बनवलेले आहेत, ते आता आपण समजून घेऊया. हे आहेत नियम. दोन्ही व्यक्तींच्या वास्तव्याचा कालावधी आवश्यक आहे. दोघांनी पती पत्नीप्रमाणे एका घरामध्ये एकाच छताखाली राहणं बंधनकारक आहे. दोघांनी फक्त घरगुती वस्तूचा वापर करावा. दोघांनी एकमेकांना घरातील कामात मदत करावी. जोडपं आपल्या मुलाला सोबत ठेवू शकतात. जोडप्याने त्यांची माहिती उघड करावी. त्यांच्यात गुप्त संबंध नसावेत. दोघेही प्रौढ असावेत. दोघांनी स्वतःहून एकत्र राहण्याचा निर्णय घेतलेला असावा. दोघांसोबत त्यांचा कोणताही पूर्वीचा जोडीदार नसावा.
लिव्ह इन मधून निर्माण झालेल्या मुलांना सुद्धा आपल्या आईवडिलांच्या संपत्तीत अधिकार आहे. आता समजून घेऊया काय फायदे आहेत आणि काय तोटे असू शकतात ते. हे आहेत फायदे. लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहिल्यामुळे तुम्ही एकमेकांना जास्त समजून घेऊ शकता. एकमेकांसोबत जास्तीत जास्त वेळ तुम्हाला घालवता येऊ शकतो. एकमेकांच्या सवयी, आवडीनिवडी याबाबत दोघांनाही माहिती होते. लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये तुम्ही राहता तेव्हा भविष्यात येणाऱ्या अडचणी कशा पद्धतीच्या असू शकतात आणि त्याला कसं सामोरं जायचंय याविषयी तुमचं एकमत होतं. त्या दृष्टिकोनातून तुम्ही पुढचे प्लॅनिंग करू शकता. लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहिल्याने तुम्हाला एकमेकांचे अनुभव समजून घेता येतात. एकमेकांच्या स्वभावामध्ये काही कमी जास्तपणा असेल तर त्यात तुम्हाला तडजोड करता येतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहिल्यानंतर आर्थिक बाबींवर तुम्हाला जास्त लक्ष केंद्रित करता येतं. आता समजून घेऊया तोटे काय असू शकतात ते. हे आहेत तोटे. अनेकदा लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहिल्यानंतर सुरुवातीला बरं वाटतं, पण कालांतराने आर्थिक बाब किंवा संशयाच्या मुद्द्यांवर दोघांमध्ये भांडणं होतात. मुंबईत आणि देशभरात अशा पद्धतीच्या घटनांमध्ये वाढ झालेली आहे. जोडप्यामध्ये अधिकाराची भावना मोठ्या प्रमाणात निर्माण होते. त्यांच्यामध्ये असलेलं प्रेम आणि संवाद कमी होतो. एकंदरीतच लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहायचं की नाही हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, कारण लिव्ह इन रिलेशनशिप यशस्वी वैवाहिक जीवनाची हमी देत नाही, भविष्यातील आव्हानांना थांबवत नाही. अशा नात्यांमधून निर्माण झालेल्या मुलांना जरी कायद्याने सुरक्षा दिलेली असली तरी समाजामध्ये त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन अजून सुद्धा पुढारलेला नाहीये. त्यामुळे ते इमोशनली कुठेतरी कमकुवत होतात. आपल्याला याविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट करून सांगा. कायद्यामध्ये अजून काय तरतुदी करायला हव्यात ते सुद्धा नक्की नमूद करा. व्हिडिओला लाईक करा, कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.